नायजेरिया,ब्राझिल आणि गयाना या तीन देशांचा परदेश दौरा यशस्वीरित्या आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी गयानाची राजधानी जॉर्जिया टाऊन इथून मायदेशी परतण्यासाठी निघाले आहेत. या दौऱ्यात पंतप्रधानांनी ब्राझीलमध्ये आयोजित एकोणीसाव्या जी ट्वेंटी शिखर परिषदेला संबोधित केलं. तसंच दुसऱ्या भारत कॅरिकॉम शिखर परिषदेचं सहअध्यक्षपद भूषवलं. या परिषदांसाठी आलेल्या विविध देशांच्या नेत्यांसोबत पंतप्रधान मोदी यांनी चर्चा केली. पंतप्रधान मोदी यांच्या गयाना दौऱ्यामुळे दोन्ही देशांमधले संबंध अधिक वृद्धिंगत होतील असं परराष्ट्र व्यवहार सचिव जयदीप मजुमदार यांनी म्हटलं आहे. जॉर्जटाऊन इथं घेतलेल्या वार्ताहर परिषदेत ते बोलत होते. दोन्ही देशांमधल्या वाढत्या संबंधांची माहिती त्यांनी दिली. भारत आणि गयाना यांच्यात हायड्रोकार्बन, ऊर्जा, आरोग्य आणि औषध निर्मिती, कृषी, डिजिटल सहकार्य, संस्कृती, संरक्षण याबाबत दहा सामंजस्य करार झाले आहेत.